हाय फ्रेंड्स, आज आपण आवळा सुपारी ही रेसिपी पाहणार आहोत. तर मी इथे 1 किलो आवळे घेतलेले आहेत. छान टपोरे आणि ताजे आहेत. पाहू शकता निवडताना छान मोठ्या आकाराचे आवळे घ्यायचे आहेत आपल्याला. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असतात जे आपल्या शरीरासाठी आणि केसांसाठी उपयुक्त ठरते. तर सर्वात अगोदर यांना वॉश करून घ्यायचं आहे, म्हणजे याला लागलेली सर्व धूळ वगैरे जी काही असेल ती सर्व निघून जाईल. तर मी इथे दोनदा छान असं वॉश करून घेतलं आणि पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे इथे. आता यांना उकळून घ्यायचं आहे, म्हणजे वाफवून घ्यायचं. तर मी ते एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, पाण्याला उकळी आली की चाळणीमध्ये इथे आवळे ठेवायचे आहेत. याला झाकण लावून 10 ते 15 मिनिटे स्टीम करून घ्यायचं. तर 10 मिनिटांनी पाहू शकता कड्या मस्त वेगळ्या झालेल्या आहेत. आपण याला चम्मच टाकून बघूयात तर अलगदपणे चम्मचसुद्धा जातो आतमध्ये आणि सॉफ्ट झालेले आहेत खूपच. वरील सालसुद्धा निघालेली आहे. तर याला थंड होण्यासाठी एका साईडला काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता थंड झालेले आहेत सर्व आवळे. आपण याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि याच्या कड्या काढून घ्यायचे आहे. वरून प्रेस केलं की अलगद निघत असतात कड्या. आणि याच्या ज्या बिया आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व कड्या मी काढून घेत आहे. कट करायची सुद्धा आवश्यकता पडणार नाही, लगेचच निघतात छान स्टीम झाले की. तर अशा पद्धतीने मी सर्व कड्या काढून घेणार आहे. आता एका भांड्यामध्ये सर्व कड्या ट्रान्सफर करायच्या आहेत. तर 1 किलो आवळ्यांपासून एवढ्या कड्या निघालेल्या आहेत. आता आपण थोडा मसाला तयार करूया. त्यासाठी इथे मी 1 चमचा भरून जिरे घेतले, 1 चमचा भरून ओवा घालायचा, काळी मिरी घालायची आहे. आता यांना थोडं गरम करून घ्यायचं, थोडं हलका वास येईपर्यंत गरम करायचं आहे. छान हलका वास सुटलेला आहे. याला मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करायचं आणि फाईन अशी पावडर तयार करायची आहे. थोडं इथे चमचा भरून मीठ आणि अर्धा चमचा सेंधा नमक घातलं. याला मिक्सरला फिरवून घेतलं. तयार झालेली पावडर आवळ्याच्या कड्यांवरती ओतून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने एकजीव करायचं. हाताच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं नाही, पाणी सुटू शकतं, त्यामुळे अशाच पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व कड्यांना मसाला छान लागतो.
तर पाहू शकता सर्व मसाल्याने कोट झालेले आहेत कड्या. आता याला एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये टाकायचं आणि जमेल तेवढं पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. एकमेकांना चिकटून ठेवू नका, नाहीतर ते वाळण्यास थोडं वेळ लागेल. तर अशा पद्धतीने मी सर्व पसरवून घेतलं आणि उन्हामध्ये याला वाळवून ठेवायचं आहे. तर मी इथे उन्हामध्ये 4 ते 5 दिवस वाळवून ठेवणार आहे. छान वाळतात. तर पाहू शकता 5 दिवसानंतर कडकडीत वाळलेले आहेत. आवाजसुद्धा ऐकू शकता तुम्ही, अशा पद्धतीने वाळलेले आहेत. आणि तुमच्याकडे ऊन येत नसेल तर 4 ते 5 दिवस घरातच सुकवू शकता, परंतु एक दिवसाची तरी ऊन द्यायलाच हवी, म्हणजे त्यामधील पूर्ण ओलसरपणा निघून जातो आणि वर्षभर टिकणारी ही आवळा सुपारी तयार झालेली आहे. आणि हवाबंद डब्यामध्ये वर्षभर टिकेल अशा पद्धतीची आवळा सुपारी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.